सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
इस्लामपुरात रागाने बघितल्याच्या कारणावरून युवकाचा खून, तिघे संशयित पोलिसांच्या ताब्यात. इस्लामपूर तालुका वाळवा येथे एकमेकांकडे रागाने बघितल्याच्या किरकोळ कारणावरून यल्लमा चौकात तिघांनी मिळून एकाचा धारदार शस्त्राने भोसकून खून केल्याची खळबळजनक घटना सोमवार दिनांक 27 रोजी रात्री 10:30 ते 11च्या सुमारास घडली. गौरव हेमंत कुलकर्णी, वय 20, राहणार गणेश भाजी मंडई, इस्लामपूर असं मृत युवकाचं नाव आहे. या प्रकरणी अट्टल गुंड व यापूर्वी खुनाच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या सौरभ सुशील पाटील, राहणार इस्लामपूर, जहांगीर मुजावर, राहणार गोटखिंडी, तालुका वाळवा व विजय उर्फ सोन्या थुलुगडे, राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा अशी निष्पन्न आरोपींची नावे आहेत. या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इस्लामपूर पोलिसांनी काल रात्रीच या तिघांना ताब्यात घेतलं असून याबाबत मिळालेली माहिती अशी, गौरव कुलकर्णी याने सौरभ पाटील याच्याकडे किरकोळ कारणावरून झालेल्या वादात रागाने बघितल्याचे निमित्त झाले. यात रागाच्या भरात सौरभ याने त्याच्या अन्य दोन सहकाऱ्यांना घेऊन गौरव कुलकर्णी याचा चाकूने भोसकून खून केला. सोमवारी रात्री उशिरा येथील यल्लमा चौकात ही घटना घडली. गौरव हा व्यवसायाने फोटोग्राफर होता. घटनेचे वृत्त समजताच पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी आपली यंत्रणा तात्काळ सक्रिय करत या तिघांना ताब्यात घेतलं आहे. सौरभ पाटील हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याच्यावर यापूर्वी खुनाचे व अन्य दोन गुन्हे दाखल आहेत. सध्या तो जामिनावर बाहेर होता. दरम्यान त्याने हा आणखीन एक गुन्हा केला आहे.